नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिवजयंतीनिमित्त कोर्टनाका परिसरात मिरवणुकीचं आयोजन. राज्य अजिंक्यपद मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात आणि अश्लीलता पसरवणारे OTT platform block, Naresh Mhaske यांच्या मागणीला यश. ठाणे महानगरपालिकेतर्फे सोमवारी 17 मार्च रोजी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक तलावपाळी, टेंबीनाका, कोर्टनाका, स्टेशन रस्ता, सिद्धिविनायक मंदिर, रंगोबापूजी गुप्ते चौक या मार्गांवर निघाली. सर्वप्रथम अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर पालखीत विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीत घोडेस्वार, लेझिम पथकं, शिवकालीन खेळाचं प्रात्यक्षिक दाखवणारी पथकं, बँड इत्यादींचा समावेश होता. मिरवणुकीदरम्यान माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भोईत इत्यादी मान्यवर उत्सवात सहभागी झाले होते. मिरवणूक मार्गात कोटनाका इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, टेंबीनाका इथे धर्मवीर आनंद दिघे आणि तलावपाळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मिरवणुकीत काळभैरव क्रीडा मंडळ, जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी शिवकालीन खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. मिरवणुकीची सांगता तलावपाळी इथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. तसंच शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक संजीव वाघुले, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मिनल पानलांडे, विधी अधिकारी मकरंद काळे यांच्यासह पालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्यानं मानाची 72वी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा 2025 ठाण्यात 19 मार्चपासून सुरू होणार आहे. ठाणे शहरातील कॅडबरी जंक्शन येथील JK chemical कंपनीच्या आवारात मातीच्या 6 क्रीडांगणांवर बुधवारपासून 23 मार्चपर्यंत दररोज सायंकाळी कबड्डीचा थरार अनुभवता येणार आहे.
या स्पर्धेतील अव्वल खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघातून निवड केली जाणार आहे, अशी माहिती विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी 6 वाजता स्पर्धेचं उद्घाटन होईल. यावेळेला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजपाचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, पालिका आयुक्त सौरभ राव यांची उपस्थिती राहणार आहे. या स्पर्धेच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अजित पवार भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहन देणार आहेत. ठाणे महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला संजय वाघुले यांच्याबरोबरच ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक कृष्णा पाटील, सचिव मालोजी भोसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांबरोबरच पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मिनल पालांडे, भाजपा नौपाडा मंडळ महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले यांची उपस्थिती होती.
संघ आहेत आणि महानगरपालिकेचा कशा प्रकारे यामध्ये रोल आहे?
ठाण्यामध्ये दिनांक 19 मार्च ते 23 मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये 62 संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असेल, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे.
सर, महापालिका क्षेत्रातील क्रीडाप्रेमींना काय आव्हान करेल?
ही फार मोठी स्पर्धा निवड चाचणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या शहरामध्ये अनेक क्रीडाप्रेमी नागरिक आहेत. मी ठाणे शहरातील सर्व कबड्डीप्रेमी नागरिकांना आवाहन करतो, त्यांनी या स्पर्धेमध्ये उपस्थिती दाखवून या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. त्यामुळे लहान मुलांवर चुकीचे संस्कार घडत आहेत. भारतीय संस्कृतीला या माध्यमांमुळे बाधा पोहोचते. माहिती प्रसारण मंत्रालयानं या माध्यमांना अधिक कठोरपणे लगाम लावावा अशी मागणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी 11 फेब्रुवारी रोजी संसदेत शून्य प्रहरामध्ये केली होती. त्यानंतर आत्तापर्यंत एकूण 18 OTT platform block केले असल्याची माहिती संसदीय कामकाज आणि माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. यूट्यूबवरील एका कार्यक्रमात यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया यानं आई आणि वडिलांसंदर्भात अतिशय अश्लाघ्य भाषेत संवाद साधला होता. त्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त करत तात्काळ अलाहाबादियावर गुन्हा दाखल करण्याची तसंच OTT प्लॅटफॉर्मवर अधिक निर्बंध आणण्याची संसदेत मागणी केली.
या विषयाच्या अनुषंगानं संसदीय कामकाज आणि माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी या संदर्भात 10 मार्च रोजी खासदार नरेश म्हस्के यांच्याशी संपर्क साधला आणि केंद्र शासन OTT प्लॅटफॉर्मवर अजून कडक निर्बंध आणण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. केंद्र सरकारनं माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत 25 फेब्रुवारी 2021 रोजी माहिती तंत्रज्ञान अंतरिम मार्गदर्शक तत्व आणि डिजिटल मीडिया आचारसंहिता नियम 2021 याची अधिसूचना जारी केली आहे. या नियमांच्या भाग 3मध्ये ऑनलाईन जनरेटेड कंटेंटच्या प्रकाशकांसाठी आचारसंहिता प्रदान केली आहे. सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे प्रतिबंधित असलेली कोणतीही कंटेंट प्रसारित करू नये, योग्य काळजी आणि विवेक बाळगावा आणि ते नियमांच्या अनुसूचीमध्ये दिलेल्या सामान्य निर्देशानुसार वयानुसार कंटेंटचे 5 श्रेणींमध्ये स्वयंवर्गीकरण करावं. मुलांसाठी वयानुसार अनुसूचित सामुग्री प्रतिबंधित करण्यासाठी OTT प्लॅटफॉर्मनं पुरेसं संरक्षणात्मक उपाय करावेत असे नियम असल्याची माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी म्हटलं आहे. अंध अपंगांना सुरक्षित रस्ता ओलांडता यावा यासाठी शहरात पालिका आणि वाहतूक विभागानं सुगम्य सिग्नल यंत्रणा बसवली आहे. मोठा गाजावाजा करून सुरू केलेल्या या प्रकल्पाला 4 महिन्यांपासून आता ब्रेक लागलाय. त्यामुळे टायर किलर योजनेपाठोपाठ पालिकेचा दुसरा प्रकल्प अपयशी ठरल्यानं ठाणे महापालिकेचे लाखो रुपये पाण्यात गेलेत. ठाणे महापालिकेनं वाहतूक विभागाच्या मदतीनं ठाण्यातील तीन हात नाका इथे देशातील पहिली सुगम्य सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम हाती घेतलंय. वर्दळीच्या ठिकाणांवर अंध आणि अपंग व्यक्तींना सुरक्षित रस्ता ओलांडता यावा यासाठी ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. मात्र या योजनेला 3-4 महिन्यांपासून ब्रेक लागलाय. नियोजन आणि समन्वयाच्या अभावामुळे ही योजना फसल्याचं चिन्ह आहे. महत्त्वाचं म्हणजे वाहतूक विभागाच्या मदतीनं पालिकेनं तीन हात नाका येथील सर्कलवर रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणी अंधांसाठी ब्रेल लिपीचे फलक लावलेत. रस्ता ओलांडण्यासंदर्भातील मार्गदर्शक तत्वही लिहिली आहेत. पण 4 महिन्यांच्या कालावधीनंतर पुढील कामं अपूर्णच असल्यानं योजनेच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला गेलाय. रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणीच मध्यभागी ब्रेल लिपीच्या फलकांमुळे सर्वसामान्य नागरिकांनाही रस्ता ओलांडताना अडथळा येतोय. अपंगांना रस्ता ओलांडता यावा याकरता तिथे रॅम्प लावण्यात येणार होते, परंतु त्याचा देखील पत्ता नाही. तसंच चौकात रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणी ब्रेल लिपीचे बोर्ड उभे करून आवाज करणारी यंत्रणाही बसवण्यात येणार होती, पण वाहनांच्या गोंगाटात बीपचा आवाज ऐकू येण्याबाबत साशंकताच आहे. शिक्षक संख्येवर प्रतिकूल परिणाम करून ग्रामीण भागात शिक्षण मिळवण्याचा हक्क नाकारणारा 15 मार्च 2024चा संघ मान्यता निर्णय रद्द करा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शिक्षकांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर भर उन्हात धरणं सत्याग्रह आंदोलन छेडलं. यावेळेला शिक्षकांनी प्रचंड घोषणाबाजी करत शासनाचं लक्ष वेधलं.
या शिक्षक आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळानं येथील निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांची भेट घेऊन त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे विविध मागण्यांचं निवेदन दिलं. या निवेदनात 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार सन 2025ची संच मान्यता अंतिम करून शिक्षक निश्चिती करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मराठी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक संख्या कमी होणार आहे असा आरोप करून हा शासन निर्णय शिक्षण हक्क कायद्याच्या विसंगत आहे. या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास शाळेमध्ये शिक्षकच असणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण होऊन राज्यांमध्ये जवळपास 20,000 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. तर ठाणे जिल्ह्यात जवळपास 350 शिक्षक कमी होणार असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. 3-3 वर्गांना एकच शिक्षक प्रत्येक वर्गाचे 9 विषय शिकवणार असेल तर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होण्याची भीती आहे. शाळेत शिक्षक नसल्यानं पालकांना गावापासून दूरवरच्या शाळेत मुलांना नाईलाजास्तव पाठवावं लागेल. गावात शिक्षण उपलब्ध न झाल्यानं गळतीचं प्रमाण तर वाढेलच, शिवाय या विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ग्रामीण भागातील शाळा बंद पडल्याची भीती आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 20 पटाच्या आतील इयत्ता 6वी ते 8वीच्या पर्यंतच्या शाळांना 0 शिक्षक मंजूर नियमात बदल करून 1 शिक्षक मंजूर करून अंशतः बदल केला असला तरी आंदोलनावर ठाम राहत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं ठाणे जिल्ह्यासह आज राज्यभर आंदोलन केलंय.
15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो मराठी शाळांच्या मुळावर उठणार आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षण वाचवायचे असेल आणि मराठी शाळा वाचवायची असतील तर हा संच मान्यतेचा निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा. यासाठी आम्ही वर्षभर शासनाकडे अर्ज विनंत्यांच्या माध्यमातून संवाद साधत आहोत. आम्हाला अपेक्षा होती की हा संच मान्यतेचा निर्णय त्वरित रद्द होईल, परंतु आंदोलनाची नोटीस दिल्यानंतर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने थातूर मातूर याच्यामध्ये बदल केला आणि 1 ते 20 पटाला ज्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये फक्त एकच शिक्षक देय, शून्य शिक्षक देय केला होता, तो एक शिक्षक मंजूर केला. परंतु आमचं शासनाकडे मागणं आहे की जर RTE 2009च्या कायद्यामध्ये जर 6वी ते 8वीला 3 पदवीधर मान्य केलेला आहेत, तर एक पदवीधर 6वी ते 8वीचे 3 वर्ग आणि प्रत्येकी वर्गाचे 9-9 विषय आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक वर्गाच्या 48 तासिका कसे शिकवणार, हा प्रश्न आमचा शासनाकडे आहे आणि तो प्रश्न आमचा शासनाने सोडवला पाहिजे.
मागणी मांडण्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचं हे आंदोलन 3 टप्प्यामध्ये आहे. सुरुवातीला लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाद्वारे मराठी शाळांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्यानंतर आज महाराष्ट्रातील 33 जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे, मोर्चे, सत्याग्रह करत आहोत आणि याचाही पुढचा टप्पा मुंबईला एक भव्य असे आंदोलन केलं जाईल आणि तरी शासनाला जाग नाही आली तर मात्र आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील आणि आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयात आम्हाला नक्कीच निर्णय मिळेल, कारण बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण कायदा 2009 याच्यातील अनेक कलमाच्या विसंगत अशा तरतुदी या 2024च्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये शासनाने घेतलेल्या आहेत.
पालिकेला टेंडर घोटाळा आणि 337 कोटींच्या बेहिशोबी कारभारानं कुरतडलं असतानाच आता पालिकेच्या मुख्यालयाला वाळवीनं पोखरल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. वाळवीची लागण रोखण्यासाठी 2018 नंतर पालिकेनं कोणतेही प्रयत्न न केल्यानं मुख्यालयातील फर्निचरसह विविध भागातील महत्त्वाच्या फायलींचीही वाळवीनं घास घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे खडबडून जाग आलेल्या प्रशासनानं साफसफाईसाठी तातडीनं 18,93,000 रुपयांचा प्रस्ताव तयार केला आहे. ठाणे महापालिकेत गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यातच पालिकेच्या तिजोरीत खडखडाट झाला असून वाळवी प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी प्रशासनाकडे पैसे नसल्यानं मुख्यालय इमारत परिसर आणि कार्यालयामध्ये वाळवी, घुशी तसंच इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढला असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. प्रत्येक 2 वर्षांनंतर कीटकनाशक मोहीम राबवली जाते. मात्र गेल्या वाळवी लागू नये म्हणून गेल्या 8 वर्षात प्रतिबंधात्मक उपाययोजनाच करण्यात आली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली. मुख्यालय इमारतीमधील अनेक विभागांमार्फत वाळवी रोखण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. सद्यस्थितीत फर्निचर, भिंती, छत आणि महत्त्वाच्या नस्तींना वाळवीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे वस्तू सडत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलंय. दरम्यान गेल्या काही वर्षात मिंधे गटाची सत्ता असलेल्या ठाणे महापालिकेत 337 कोटींचा फुटलेला बेहिशोबी बॉम्ब तसंच टेंडर घोटाळ्यात काही बडे मासे अडकण्याची शक्यता असल्यानं हे वाळवीचं भूत उठवून काही महत्त्वाच्या फाईल्स गायब करण्याचा डाव तर नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. लेखापरीक्षणाचा हिशोब लागत नसल्याची चर्चा सुरू असतानाच टेंडर घोटाळ्यांनी बदनाम झालेल्या पालिकेचं बिंग फुटू नये म्हणून प्रशासनानं वाळवीचं भूत उभं तर केलं नाही ना, अशी चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिवजयंतीनिमित्त कोर्टनाका परिसरात मिरवणुकीचं आयोजन. राज्य अजिंक्यपद मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात आणि अश्लीलता पसरवणारे OTT platform block, Naresh Mhaske यांच्या मागणीला यश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक आदर्श नगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.